पण या देशामध्ये युवक कल्याण नावाचं मंत्रालयसुद्धा अस्तित्वात नाही.
आणि म्हणून
इनोव्हेशन नावाची एक संकल्पना मी मतदारसंघामध्ये उत्तर महाराष्ट्रात पळून गेले आणि तीस पस्तीस लाख रुपयाचं कर्ज जे आहे ते पंधरा वीस हजार रुपये पगार असलेल्या मुलाच्या अंगावर पडलेलं आहे. ते लग्न जोडून द्यायला आम्हीच त्या ठिकाणी गेलो होतो. नाही, सगळं सरकारने करायचं तर आपण काय करायचं? मतदार मतदानाला बाहेरच पडत नाही जोपर्यंत त्याला काही मिळत नाही.
आत्ताच एकंदरीत रिझल्ट लागला आहे महाराष्ट्र विधानसभेचा, कसं आहे म्हणजे आश्चर्यकारक आहे की असंच लागणार होता?
मी प्रयत्न केला. मी तीनदा काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाला विनंती केली होती, आमच्या वडिलांनी पण विनंती केली होती, परंतु पक्षाने काही निर्णय घेतला नाही. आता दोन वर्ष झालेले आहेत. आता माझी मानसिकता तिकडे जाण्याची नाही.
आहे म्हणजे भाजप किंवा शिवसेना वगैरे असं. मी अविनाश, अ, Maharashtra Speaks social media प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. अ, राज्यकर्त्यांनी अ, राजकारण आणि पक्ष याच्या पलीकडे जाऊन सोशल इश्यूज, आरोग्य असेल किंवा शिक्षण, अ, बेरोजगारी याबद्दल बोललं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि याच्याविषयी बोलण्यासाठी एक आपल्यासोबत एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, सत्यजित दादा तांबे आज आपल्यासोबत आहेत. दादा, स्वागत आहे तुमचं.
नमस्ते, thank you.
दादा, आत्तामध्ये आपण युथोत्सव मेळावा घेतला होता संगमनेरमध्ये, कसा प्रतिसाद होता आणि कशा प्रकारे अ, काय म्हणजे त्याच्यामागची प्रेरणा?
नाही, प्रेरणा ही प्रेरणा हीच आहे की आपण पाहतो की युवकांसाठी आज असं हक्काचं व्यासपीठ हे आज आपल्या देशामध्ये दिसत नाही. आपला देश हा कदाचित एकमेव असा देश असेल की आपण युवकांचा देश युवकांचा देश म्हणतो, पण या देशामध्ये युवक कल्याण नावाचं मंत्रालयसुद्धा अस्तित्वात नाही. जे आहे ते क्रीडा विभागाशी संलग्न आहे, म्हणजे क्रीडा व युवक कल्याण. त्यामुळं जे क्रीडा संदर्भातले अधिकारी असतात तेच युवक कल्याणाचे कामं, योजना राबवण्याचं काम करतात. युवकांसाठी खूप योजना आहेत, पण त्या एक जागी आणलेलं कुठेही असं केंद्र नाही आहे. आणि म्हणून इनोव्हेशन नावाची एक संकल्पना मी मतदारसंघामध्ये उत्तर महाराष्ट्रात सुरू केली, ज्याच्यामध्ये फोर ईजवर आपण फोकस ठेवलेला आहे. एक एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट, आंतरप्रिनरशिप आणि इसेन्शियल्स फॉर लाईव्हलीहूडमध्ये जीवनशैलीसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यावर आपण काम करतो आहे. तर ह्याच्याच अनुषंगाने आमच्या लक्षात आलं की दरवर्षी युवकांसाठी एक उत्सव पण असला पाहिजे, ज्याच्यामध्ये कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक, नोकरीच्या संदर्भात, रोजगाराच्या संधी संदर्भात एक कार्यक्रम असला पाहिजे. तो युथोत्सवच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी दोन हजार चौदा पंधराला नगर शहरातही हे कार्यक्रम घेतले होते.
हं.
नंतर त्याच्यात खंड पडला. आता संगमनेरला आपण तो चालू केला आहे आणि दरवर्षी तो मोठ्या प्रमाणावर साजरा केला जाणार आहे.
अशा प्रकारे मेळावे प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये व्हावे असं काही इनिशिएटिव्ह घेताल का?
आता मी सगळीकडे घेणं शक्य होणार नाही मला, परंतु ज्यांना घ्यायचं आहे त्यांना मदत मात्र मी निश्चित करेल.
अ, आत्ताच्या काळामध्ये युवकांसमोरचे असं कोणते आव्हानं तुम्हाला कठीण वाटतात? की
नाही, अनेक आव्हानं आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं तसं शिक्षणाच्या बाबतीत त्यांना खूप अडचणी आहेत. रोजगाराच्या बाबतीत अडचणी आहेत. उद्योग व्यवसाय चालू करायचा असेल तर तो कसा करायचा, कुठे करायचा, त्याला फंड्स कुठून आणायचे, त्याला कर्ज कसे मिळवायचे, अशा अडचणी आहेत. हेच कर या या सगळ्या गोष्टींमुळं मानसिक तणावामध्ये पण मोठ्या प्रमाणावर तरुण आपला जातो आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अ, खूप मोठ्या अडचणी याच्यातून सुरू झाल्या आहेत. आत्ताच अ, तुम्ही इथं असतानाच माझ्याकडे एक अ, मुलगा आणि तुम्ही पाहिलं असेल की त्याची पत्नी आणि मुलगी लहान, ते मला भेटायला आले होते. आता हा जो तरुण आहे, हा छोटीशी नोकरी करतो, एक पंधरा वीस हजार रुपये पगाराची नोकरी करतो. पण शेवटी त्याचेही स्वप्न मोठे आहेत, त्याच्याही महत्त्वाकांक्षा मोठ्या आहेत. त्या स्वप्नांच्या आणि महत्त्वाकांक्षांच्या नादामध्ये लागून त्यांनी भिशी चालू केली आणि ते भिशीचं सगळं अ, दर महिन्याला पैसे गोळा करणं आणि ते भिशी जशी चालते तसं तो चालवत होता. त्याला त्याची फसवणूक करून दोन त्याचे पार्टनर पळून गेले आणि तीस पस्तीस लाख रुपयाचं कर्ज जे आहे ते पंधरा वीस हजार रुपये पगार असलेल्या मुलाच्या अंगावर पडलेलं आहे. त्याची पत्नी अ, अतिशय अडचणीमध्ये, आत्ता तू बघितलं असेल की ती भावनिक झालेली आहे आणि लहान मुलगी आहे. विशेष म्हणजे त्यांनी लव्ह मॅरेज केलेलं आहे. ते लग्न जोडून द्यायला आम्हीच त्या ठिकाणी गेलो होतो. तर असे जे युवकांचे प्रश्न वाढत चाललेले आहेत, तर मला असं वाटतं की ही फार मोठी समस्या आज युवकांसमोर आहे की अ, स्पर्धेच्या जगामध्ये अ, महत्त्वाकांक्षा आणि स्वप्नांच्या मागे पळत असताना कुठेतरी चुकीच्या मार्गाला लागून आर्थिक फसवणूक होण्याचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेले आहे आणि त्याच्यातून घराच्या घरं उद्ध्वस्त होताना मला दिसत आहेत.
हं.
मला असं वाटतं त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे.
अ, दादा, आपण हे M P S C, U P S C तयारी करणारे तरुण बघतो की प्रचंड आर्थिक त तणावामध्ये असतात, मानसिक तणावामध्ये असतात. त्यांना मानसिक तणावातून बाहेर आणून त्यांना पुन्हा एकदा मुख्यधारेमध्ये आणणं सध्याला खूप गरजेचं झालं आहे. अशा वेळेस सरकारने काय अ, धोरणं राबवली पाहिजे?
नाही, सगळं सरकारने करायचं तर आपण काय करायचं? सरकारचं काम नाही आहे हे सगळं. मला असं वाटतं की आपण स- नागरिक म्हणून, या देशातले नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि जे मानसिक तणावामध्ये असलेले जे मुलं मुली असतील त्यांच्यासाठी आपण काही ठोस असे संवादाचे अ, व्यासपीठं तयार केले पाहिजे, जिथं येऊन ते मनमोकळेपणाने त्यांचे प्रश्न मांडतील आणि त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणाने उभं राहून त्यांना या मानसिक तणावातून बाहेर काढण्याचं काम केलं पाहिजे.
राजकारणात युवकांनी यावं का?
नाही, आलंच पाहिजे. राजकारणात युवकांची गरजच आहे. युवकांचा देश आहे, चांगले युवक आले पाहिजे तरच सुधारणा होऊ शकते.
सध्याचं जे राजकारण चाललंय एकंदरीत ते बघता आपण काहीतरी चुकीचे पायंडे पाडतोय अ, तरुण पिढीसमोर असं नाही वाटत का? पक्षफोड असू द्या किंवा
नाही, आता हे सगळं पहिल्यापासून चालत आलेलं आहे. आता नवीनच आहे असं काही मानण्याचं कारण नाही. परंतु निश्चितच मला असं वाटतं की याच्यामध्ये चांगले तरुणांनी येऊन ही व्यवस्था सुधारण्यासाठी काम केलं पाहिजे.
अ, ज्यावेळेस तुम्ही राजकारणामध्ये आला त्यावेळेस तुमच्या समोरची वेगळी आव्हाने होती आणि आत्ताच्या तरुण पिढी पु- पुढचे आव्हाने खरंच खूप. आत्ता राजकारणात जर तरुण पिढी यायचं असेल तर तुमच्या काळामध्ये आणि आत्ताच्या काळामध्ये काय फरक आहे?
आता पूर्वीच्या काळात आम्ही जेव्हा संघटनेत काम करायचो, आम्ही बसने जायचो, रेल्वेने जायचो, आंदोलनांमध्ये जायचो, पैसे वगैरे आम्हाला काही लागत नव्हते. आम्ही भेळ भत्ता खाऊन दिवसभर प्रचार करायचो. परंतु आता जे बघतो मी की खूप आर्थिक ताण या राजकारणाचा पडायला लागलेला आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टींमध्ये मला थोडंसं असं वाटतं की हे अडचणीचाच काळ आहे.
राजकारणामध्ये सर्व्हाइव्ह करण्यासाठी काय गोष्ट लागते? म्हणजे आज सकाळला असं झालं की कोणाचं शिक्षण संस्था लागतात किंवा कारखाने पाहिजेत. म्हणजे सामान्य माणसाला जर राजकारणामध्ये यायचं असेल तर किंवा आर्थिक बाजू त्याची भन भ- भक्कम लागते, तर सामान्य माणूस राजकारणामध्ये सर्व्हाइव्ह करू शकतो का?
सध्याच्या राजकारणात नाही करू शकत.
त्याला लायबिलिटी लागणारच तेवढ्या.
कारण आता हे राजकारण इतकं अवघड झालेलं आहे. मतदार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मोठ्या प्रमाणावर असं आहे की मतदार मतदानाला बाहेरच पडत नाही जोपर्यंत त्याला काही मिळत नाही. असं जर राजकारण असेल आणि अशा जर निवडणुका असतील आणि इतकं जर खर्चिक हे सगळ्या गोष्टी होत चालल्या असतील तर सामान्य परिवारातल्या मुलांनी कसं यावं हा खरा प्रश्न माझ्यासारख्याच्या समोर आहे. माझी इच्छा आहे की सगळ्यांनी आलं पाहिजे, परंतु शेवटी सगळं करता येतं पण पैशाचं सोंग कसं करणार?
बरोबर. अ, मराठी शाळांची संख्या कमी होत चालली आणि इंग्रजी शाळेकडे आणि पालक पालकसुद्धा मुलांना, त्यांच्या लहान मुलांना अ, इंग्रजी शाळेमध्ये वाढत अ, पाठवतात. येणाऱ्या काळामध्ये आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटला आहे. निदान आता तरी मराठी शाळांना सुवर्ण दिवस येतील.
नाही, निश्चित चांगले दिवस मराठी शाळांना देखील येतील आणि इंग्लिशच्या बरोबरच मराठी देखील आपली मायभूमी आणि मायभाषा असल्यामुळे, मायबोली असल्यामुळे तिचा तिचा अभिमान असणं आणि मराठी भाषा मला असं वाटतं की भाषा नाही आहे, ती आपल्यासाठी एक भावना आहे. आपण मराठी भाषा ही इतक्या म्हणजे जर आपण परदेशात गेलो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर गेलो आणि जर मराठी शब्द कानावर जरी आले तर आपलं एकदम असं मेंदू असं अलर्ट होतो की बाबा हे काय आहे? कोण आहे ते आसपास, शोधा शोधा शोधा. कारण ती आपली भावना आहे आणि म्हणून तिच्या तिथं अजून पुढे घेऊन जाण्याचं काम निश्चितपणाने आपल्याला करावं लागणार आहे.
मराठी अस्मिता टिकवणं, कारण आता आपण असं बघितलंय की अ, आंतर म्हणजे बाहेरचे मम अमराठी लोकांची संख्या वाढत चालली. मुंबईसारख्या शहरामध्ये मध्ये मुलुंडमध्ये एक प्रकार झाला होता. मराठी कुटुंबाला अ, मारहाण करण्यात आली होती. अमराठी लोकांचं मराठी माणसांवर वर्चस्व वाढत चाललं असं.
नाही, स्पर्धेच्या जगामध्ये आणि आपल्या देशाच्या लोकशाही आणि घटनेमध्ये आपण कोणाला कुठं जाण्यापासून आणि काम करण्यापासून रोखू शकत नाही आणि रोखण्याचं काही कारणही नाही. अनेक मराठी लोकं आपले काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत वेगवेगळ्या राज्यात, वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या पद्धतीचे व्यवसाय, नोकऱ्या करतायत.
आणि हे आपलं देशातच नव्हे, जगात आता आपण जातोय. त्याच्यामुळं मला असं वाटतं की अ, हा मराठी अमराठी वाद असणं हे चुकीचं आहे. आपण आपल्या भाषेची अभिमान असावा. आपण आपण चांगल्या पद्धतीने राहावं. हां, कुठं जर अन्याय होत असेल, कुठं जर बळच त्याच्यावर भाषेमुळं जर अन्याय होत असेल, तर मात्र त्याच्यावर मग आपण अ, उपाययोजना करू शकतो.
हं. ठीक आहे. दादा, थोडं इतिहासाबद्दल बोलायचं होतं. आता मध्ये छावा चित्रपट आला आणि त्याच्यानंतर वाद वगैरे झाले. इंद्रजित सा अ, सावंत इतिहास अभ्यासक त्यांना मध्ये आता धमकी आली. परंतु आपल्याला इतिहास असं शिकवतो की आपण इतिहास न रमता आपण इतिहासातून प्रेरणा घेऊन काहीतरी नवीन इतिहास आपण घडवला पाहिजे. परंतु सध्याला जे इतिहासावरून जे राजकारण होतं त्याकडे कसं बघता?
मला असं वाटतं की एक गरज नसलेलं राजकारण आहे, अ, विचार आहे की इतिहासामधून अ, त्याचे वेगवेगळे संदर्भ काढून, त्याचे वेगवेगळ्या पद्धतीचे अर्थ काढून अ, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणं, असा जो प्रयोग चालू आहे तो अत्यंत चुकीचा आहे. खरा इतिहास काय आहे ते सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आम्ही लहानपणापासून तो शिकलेलो आहे. आता त्याच्यामध्ये काहीतरी नवीन फाटे फोडणं मला असं वाटतं की चुकीचं आहे. इतिहासाची तोडफोड करून भावी पिढ्यांपर्यंत चुकीची माहिती पोहोचवणं, मला असं वाटतं हा फार मोठा गुन्हा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रश्न होता. अ, एक दोन वर्ग झालेत महाराष्ट्रामध्ये. एक वर्ग असा सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज हे कसे धर्मनिरपेक्ष होते. अठरा पगड जातींना सोबत घेऊन पुढे जाणारे राजे होते. आणि एक वर्ग असा येतो की जो कसे मुस्लिम विरोधी होते किंवा त्यांनी फक्त मुघलांसोबत अ, लढाई केली किंवा धर्माविरुद्ध लढाई केली. तर तुमच्या अ, मतेने नक्की त्यांच्या त्यावेळेस लढाया कशा होत्या? राजनैतिक होत्या की धार्मिक होत्या?
नाही, प- धार्मिकच लढाया होत्या. पूर्वीच्या काळामध्ये इतिहासामध्ये जेव्हा अ, अं, आक्रमणं झाले, परकीय आक्रमणं झाले, भारतावर झाले असतील किंवा इतर देश जगात कुठे झाले असतील, तर प्रमुख त्याचे दोन कारणं असायचे. एक म्हणजे आपल्या धर्माचा प्रसार करणे आणि दुसरं असायचं व्यापाराची वृद्धी करणे.
हं. हं.
हे दोनच कारणं असायचे आणि त्याच्यातून आलेलं असायचं राजकारण. तर मला असं वाटतं की धर्माचा प्रसार हाच एक महत्त्वाचा मुद्दा त्या काळात असायचा आणि त्याच्यातून धर्माच्या प्रसारामधून ज्या ठिकाणी आपण आक्रमण करतोय तिथं जो कोणता धर्म असेल आपला सोडून, त्याच्यावर अत्याचार करणं, त्यांच्यावर दहशत तयार करणं, त्याच्यातून पैसे अ, कमवणं, जकात मोठ्या प्रमाणावर कमवणं, उत्पन्न वाढवणं आणि त्या तिजोऱ्या भरून अ, परत कुठेतरी घेऊन जाणं, अशा पद्धतीची एक अ, कार्यपद्धती ऐतिहासिक आहे, म- जगात आहे, सगळीकडेच आहे.
हं.
ख्रिश्चन धर्मानी धर्मप्रसारासाठी सुरुवात केली होती. मुस्लिम धर्मानी, इस्लामनी धर्मप्रसारासाठी युद्ध आणि ते सुरू केले. हिंदू एक असा धर्म आहे.
की हा धर्म नसून एक अ, रीत आहे, जगण्याची रीत आहे असं आपण मा- कायम मानतो.
हं.
आणि तो सर्वसमावेशक ह्यासाठी आहे कारण आपण सगळ्यांना अ, एकाच नजरेतून पाहतो. आपण जाती धर्माचा अ, कधी त्याच्यामध्ये द्वेष अ, हिंदू धर्मामध्ये कधी केला जात नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या काळात लढाया केल्या, मुघलांशी केल्या किंवा अन्य लोकांशी केल्या असतील, तर त्यावेळेस मुघलांचा धर्मप्रसार हाच त्यांचा एक मुख्य हेतू होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणून तर स्वराज्य, स्वतःचं राज्य ते स्थापन करण्याचा निर्धार केला. मा जिजाऊंनी त्यांना ती प्रेरणा दिली आणि त्याच्यातून त्यांनी हे सुरू केलं. त्याचीही पण प्रेरणा शहाजीराजेकडूनच आली होती. शहाजीराजे अ, ज्यावेळेस निजामाकडं सरदार म्हणून काम करत होते, त्यावेळेस काही अत्याचार झाले असतील, काही गोष्टी असतील, काही अनुभव असतील त्यांचे, म्हणून त्यांना मनात आलं की आपण स्वराज स्वतःचं राज्य केलं पाहिजे. ते स्वप्न त्यांचं पूर्ण होऊ शकलं नाही. तर मा जिजाऊंनी जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी अ, प्रयत्न केले. ते स्वप्न पूर्ण झालं. तिथून स्वराज्याची स्थापना झाली आणि ती एखाद्या धर्माच्या विरुद्ध नव्हती, निश्चितच नव्हती. ती अ, त्या वृत्तीच्या विरोधात होती, मुघलांच्या असेल किंवा त्यांच्या अ, की जे धर्माच्या नावाखाली दुसऱ्यांवर अत्याचार करत होते, त्यांच्या विरुद्धची ती लढाई होती असं मला वाटतं.
धर्म या कन्सेप्टला कसं डिफाईन कराल?
नाही, धर्म शेवटी एक आता असं आहे की प्रत्येकाला तर त्याच्या त्याच्या धर्माचा प्रचार करण्याचा, प्रसार करण्याचा अधिकार आहे. दुसऱ्याच्या धर्मावर टीका न करता, दुसऱ्याच्या धर्मावर अत्याचार न करता, दुसऱ्याच्या धर्माचा द्वेष न करता, आपण आपल्या धर्माच्या चालीरीतींप्रमाणे वागणं, मला असं वाटतं की हे सगळ्यात योग्य आहे. आणि हिंदू धर्म जो आहे तोही हेच शिकवण आपल्याला देतो. आणि म्हणून मला असं वाटतं की मला माझ्या धर्माचा अभिमान आहे, परंतु तो चार भिंतीत असला पाहिजे, दुसऱ्यांवर लादण्याचं काही त्याचं कारण नाही.
पण धर्म आणि राजकारण ही गोष्ट एकत्र अ, असावी, कारण आजकाल आपण बघतो धर्म
धर्म आणि राजकारण हे अ, हजारो वर्ष एकत्र राहिलेलं आहे. मुळात मुळातच धर्मातूनच राजकारणाची निर्मिती झालेली आहे.
युतीच म्हणू आपण.
त्याच्यामुळे ते वेगळं करणं मला असं वाटतं की अवघड आहे. आपण भारताच्या राज्यघटनेने सर्वसमावेशक भूमिका, धर्मनिरपेक्ष भूमिका घेतलेली असल्यामुळं, कारण तो आपली डी एन एमध्ये आहे. भारताच्या डी एन एमध्ये सर्वसमावेशकता आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपण तो हे घेतलं. नाही तर आपण पाहिलं तर अमेरिकेचं ब्रीद वाक्य आहे, इन गॉड we believe, देवामध्ये आमचा विश्वास आहे. अमेरिका म्हणते. तुम्ही त्यांची नोट जरी बघितली डॉलरची, त्याच्यात लिहिलेलं आहे इन गॉड we believe, देवामध्ये आमचा विश्वास आहे. म्हणजे ते ख्रिश्चन, ते एका धर्माची मान्यता देत नाही ते, परंतु मेजॉरिटी ख्रिश्चन धर्माचं पुरस्कर्ता असलेला अमेरिकेचा हे आहे. इस्रायल ज्यू धर्मीय देश आहे, तसे मुस्लिम धर्मीय अनेक देश आहेत. द पण भारताने धर्म हा स्वीकारला नाही, आपण राज्यघटना स्वीकार.
अ, आत्ता मध्यंतरी लाडकी बहीण योजना अ, आणली होती. या फ्रीबीज संकल्पनेवर आपलं काय मत आहे? अशा योजना राबवल्या गेल्या पाहिजेत.
काही समाजातले असे घटक आहेत की जे पूर्णपणे वंचित आहेत सगळ्या चांगल्या लाभांपासून, तर त्यांना लाभ देण्यासाठी शासनाला अशा योजना आणाव्या लागतात. पण त्या आणत असताना राज्याच्या तिजोरीवर किती भार पडतो आहे ह्याचा देखील विचार होणं मला असं वाटतं गरजेचं आहे.
परंतु आता अ, त्यावेळेस त्यांनी सरसकट सगळ्या महिलांना दीड हजार रुपये दिले होते. परंतु ज्यावेळेस निवडणुकी झाल्यानंतर आता परत फॉर्मची स्क्रुटिनी केल्यानंतर एकूण पाच दहा लाख नाव आतापर्यंत वगळलेत. मग हा प्रश्न उपस्थित राहिला आहे महिलांसमोर की हा फक्त निवडणुकीसाठीच अ, योजना आणली होती.
नाही, आता ती कशी होती, काय होती हे काळच ठरवेल.
आत्ताच एकंदरीत रिझल्ट लागला आहे महाराष्ट्र विधानसभेचा, कसा आहे, म्हणजे आश्चर्यकारक आहे की असंच लागणार होता? तुमचं मत काय?
मला आश्चर्यकारक वाटत नाही तो निकाल. मला असं वाटतं की तो त्या पद्धतीचा करंट लोकांमध्ये तयार झालेला होता.
हं.
प्रचंड मेहनत भारतीय जनता पार्टीने लोकसभेच्या पराभवानंतर घेतली. त्यांनी खूप मायनर आणि सूक्ष्म असं प्लॅनिंग केलं आणि त्याला मिळालेलं ते यश आहे.
तुम्ही काँग्रेससोबत एवढं वर्ष काम केलं, तुम्ही काँग्रेसचे अध्यक्ष पण होतात महाराष्ट्राचे. कसं आहे सध्याला महा काँग्रेसची स्थिती परत सुधारण, कारण समोर भाजपसारखं एक आक्रमक राजकारण करणारा पक्ष आहे. अ, तर मग सर्वाईव्ह करू शकेल काँग्रेस येणाऱ्या काळामध्ये?
चिंतेचा विषय आहे. काँग्रेससाठी चिंतेचा विषय आहे. काँग्रेस काय करेल आता माहीत नाही. त्यांना चांगल्या लोकांची फार कदर नसल्यामुळे फार अडचण आहे.
हो. तुमचा परत काँग्रेसमध्ये जाण्याचा काही विचार?
नाही, माझा काही विचार नाही. मी प्रयत्न केला. मी तीनदा काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाला विनंती केली होती. आमच्या वडिलांनी पण विनंती केली होती, परंतु पक्षाने काही निर्णय घेतला नाही. आता दोन वर्ष झालेले आहेत. आता माझी मानसिकता तिकडे जाण्याची नाही.
मग आता पुढं राजकीय भूमिका, आता कायमस्वरूपी तुम्ही अपक्ष तर राजकारण नाही करू शकत ना.
आता योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ.
म्हणजे आहे म्हणजे भाजप किंवा शिवसेना वगैरे असं काही?
योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल.
अच्छा. येणाऱ्या काळात आत्ताचं जर राजकारण बघितलं महाराष्ट्राचं वगैरे, म्हणजे सुसंस्कृतपणा राहिला आहे का राज्यामध्ये? आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे उपस्थित झाला आहे.
नाही, सुधरेल ना, आता राजकारण सुधरेल. मला खात्री आहे की ज्या पद्धतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी प्रशासकीय गोष्टींमध्ये लक्ष घालून ज्या सुधारणा करण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला, त्यातून एक गोष्ट लक्षात येते की या राज्याचे गडी पुन्हा एकदा व्यवस्थितपणे बसवण्यासाठी त्यांनी आता त्यांचं लक्ष फोकस केलेलं आहे आणि मला निश्चित खात्री आहे की त्यांना त्याच्यात यश मिळेल.
हं. पण युत्या आघाड्या, एवढे पक्षफोड झाले, एवढे पक्ष बदल झाले, लोकांच्या राजकारणाकडे बघण्याचा आता दृष्टिकोन पूर्णपणे बदलत चाललाय किंवा कंटाळलेत राजकारणाला.
आहे, ती परिस्थिती आहे. थोडीशी अडचणीचीच होते मागचे पाच वर्ष राज्याच्या दृष्टीने.
परंतु येणाऱ्या काळात त्यात सुधारणा केल्या जातील आणि पुन्हा एकदा राजकारणाचा राजकारण आणि राजकारण्यांवरचा विश्वास संपादित करण्यासाठी आमच्यासारखे जे कार्यकर्ते ते काम करतील.
मध्यंतरी आता विधानसभा निवडणूक झाली आणि माझ्या जवळचे एक व्यक्ती होते, त्यांना मी निवडणुकीच्या दिवशी प्रश्न विचारतो, तुम्ही कोणाला मतदान केलं? ते म्हणले, मी या व्यक्तीला केलं. तर मी म्हणलं, का बरं? तर ते म्हणले का तो माझ्या दहाव्या किंवा मुवतीला येऊ शकतो माझ्या घरी किंवा वर्षाला येऊ शकतो. ते काय येणार आहेत. राजकारणाची ही इमेज जी झाली ती कशी बदलते?
ती जनतेने बदलली पाहिजे, अन्यथा जनतेला भ्रमनिरास सोडून दुसरं हातात काही मिळणार नाही.
हं. कारण जे शिकलेले व्यक्ती असतील किंवा जे खरंच राजकारणामध्ये चांगलं काम करू शकतात, विकास करू शकतात, अशा लोकांच्या मागे न पळता असं अ,
आता हे लोकांनी समजून घेतलं पाहिजे, कारण शेवटी आपण आपला लोकप्रतिनिधी पाठवत असताना तो आपल्या सुखदुःखात येणारा असला पाहिजे की म्हणजे फक्त सुखदुःखात येणारा असला पाहिजे की त्यांनी त्याबरोबरच सामाजिक आणि जे कामं असतील आपले विभागाचे भागाचे ते देखील शासन दरबारी मांडले पाहिजे. राज्याच्या दृष्टीने तयार होणाऱ्या धोरणांमध्ये आपले मतं दिले पाहिजे. राज्यात तयार होणारे जे कायदे आहेत, कारण आमदार खासदार म्हणजे तसं पाहिलं तर कायदे मंडळाचे सदस्य आहेत, त्यांचं काम कायदे करणं आणि त्याची अंमलबजावणी करण्याचं काम प्रशासनाचं आहे.
हं.
तर ही जी सांगड आहे या पद्धतीने ते काम होतं की नाही हे बघणं देखील मला असं वाटतं की नागरिकांची जबाबदारी आहे.
ठीक आहे, चालेल. अ, धन्यवाद, तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूलमधून आम्हाला टाईम दिला.
Thank you. खूप खूप आभारी आहे. तुमच्यासारखे तरुण सोशल मीडियाचा योग्य वापर करताय आणि लोकांपर्यंत हे सगळे विषय घेऊन जाताय. त्याच्यातून जनजागृती हो आणि आपल्या देशाची भावी पिढी अजून चांगली तयार हो अशाच माझ्या सदिच्छा आहे तुला. Thank you.